श्री SWAMI SAMARTH. स्वामी संदेश देण्यासाठी आपल्याला नक्की सपोर्ट करा. धन्यवाद. श्री SWAMI SAMARTH. निस्वार्थ भक्तांनो, स्वामींना कसे जिंकता येईल याकडे तुम्ही जास्त लक्ष दिले पाहिजे. स्वामींवर आपला असा अर्थ विश्वास आणि प्रेम असले पाहिजे की स्वामी आपल्यावरती स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतो. स्वामी तुम्हाला आपल्या लहान बाळाप्रमाणे सांभाळतील. स्वामी स्वतः तुमच्या मार्गातील काटे, संकटे, दुःख स्वतः घेतील. स्वामीच्या आशीर्वादात प्राप्त करण्यासाठी आत्ता आपल्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ब्रह्मांड नायक श्री SWAMI SAMARTH Maharaj की जय असे टाईप करा. स्वामीची कृपा होण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भाग्यवंत ठराल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री SWAMI SAMARTH. नमस्कार मित्र. तारक मंत्र या दोन शब्दाचा अर्थ आहे, जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करत असतात. स्वामी आपल्यालाही अनेक भेट दिली आहे तारक मंत्र देऊन. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही आणि आपण कोणी त्यांचा विचारही करू शकत नाही. शेवटी स्वामींची शक्ती अगम्य शक्ती हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरातील एक मानसिक बळ ते. आणि जर हा मंत्र तुम्ही हळू म्हटला जर खूपच बळ शक्ती अंगात संचारते. हा सर्वच आपल्या स्वामी भक्तांचा अनुभव आहे. माझा सुद्धा या मंत्रात एक कडी आहे की अतर्की अवधूत हे मरणामागे अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींवर, वचनावर व स्वामीवर विश्वास ठेवा आणि बघा या जगातील किती मोठी गोष्टसुद्धा अशक्य नाही. या जगात झाडांचे पाणीसुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो असे स्वामी महाराज माझ्या मागे होते, आहेत आणि राहणारच. सर्वजणांनी हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. जमेल तसं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, बसताना, उठताना, काम करताना, झोपताना, लहान मुलांना भरवताना, जीवनात बनवताना, तुम्हाला जेव्हा आठवेल तेव्हा बोलत राहायचे. एकदा का तारक मंत्र बघून वाचायला सुरुवात केली की हळूहळू पाठांतर होऊन जाते. फक्त मंत्र म्हणायला सुरुवात करा आणि सतत चालू ठेवा. रोज कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्यावर नेहमी असतात आणि नेहमी राहतील. फक्त आपण हे लक्षात आले पाहिजे की स्वामी सदैव माझ्या बरोबर आहेत. चला तर मग अति प्रभावशाली स्वामी तारक मंत्राकडे वेळ तुम्ही तुम्हाला जमेल असे कुठल्याही चाल लावून बोलू शकता. आपण आपले स्वामी फक्त माणसाच्या मनातले भाव बघतात. मंत्र अशा प्रकारे आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य हे मना, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, शक्य शक्य करतील स्वामी. स्वामी तिथे स्वामी चरण तिथे न्याय काय. स्वयं भक्त प्रारब्ध घडवावी ही माय आज्ञेविना कळहीन आणि त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाशी भीतोशी भय हे पळू दे वशे, अंतरही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असले खेळ जनसी नको घाबरूस असे बाळा. त्यांचा खरा कोई जगा श्रद्धेसहित कसा होसी त्याविना तो स्वामी भक्त. आठवत कितीदा दिली त्यांनी साथ नको डगमगू स्वामी. देतील हात विद्भुत नमन मध्यम आरती तीर्थ स्वामीच्या पंचमृतात हे तीर्थ घेई. आठवी रे प्रचिती न सोडते या जया स्वामी गीते हाती. श्री SWAMI SAMARTH.